सांगलीतलं राजकारण म्हणजे वरून दिसायला अगदी शांत, पण आत मात्र मोठ्या रंजक आणि तेवढ्याच प्रभावी घडामोडी घडत असतात. कारण उरण ईश्वरपूरमध्ये जी लढत रंगते ती फक्त नगरपालिका निवडणूक नाही, ती आहे जयंत पाटलांच्या अस्तित्वाची परीक्षा. होय, अस्तित्वाचीच. कारण यावेळी विरोधक एक दोन नाहीत तर संपूर्ण राजकीय गाव एकत्र येऊन जयंतरावांना कोंडीत पकडण्यासाठी सज्ज झालाय. गंमत अशी की विरोधकांबरोबरच महायुतीतील शिंदे गटाचे प्रमुख शिलेदार आनंदराव पवारही जयंतरावांना घेरण्याच्या तयारीत आहेत आणि आता तर आयात उमेदवार टाकून गेम करण्याची तयारी देखील सुरू आहे. त्यासाठी मैदानात प्रवेश करतोय संग्रामसिंह पाटील. दिलीप पाटलांचा वारस असलेला हा व्यक्तिमत्व. त्यांची एंट्री म्हणजे डाव उलटणार का की आणखीन गोंधळ निर्माण होणार? सांगलीच्या राजकारणात जिथं पाहावं तिथं एकच प्रश्न सध्या धगधगतोय, तो म्हणजे जयंत पाटलांचा डाव यावेळी उलटणार का? या भल्या मोठ्या प्रश्नामागे नक्की काय राजकीय खिचडी शिजते, कोण कोणाच्या बाजूने आहे, कोण कोणाला पाडण्याच्या तयारीत आहे, हे सगळं समजून घेतलं नाही तर उरण ईश्वरपूरची लढत कधीच समजणार नाही. म्हणून या प्रचंड तापलेल्या रणांगणातल्या प्रत्येक हालचालीवर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सांगली जिल्ह्यातील उरण ईश्वरपूर नगरपालिका निवडणूक ही यंदा राज्यातल्या सर्वाधिक गाजणाऱ्या निवडणुकांपैकी एक ठरली आहे. कारण ही निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते Jayant Patil यांच्या प्रतिमेची थेट परीक्षा बनलेली आहे. तालुक्यात, जिल्ह्यात आणि स्थानिक पातळीवर जयंतरावांची पकड मजबूत असल्याचं कायम म्हटलं जातं, पण यंदाची समीकरणं खूप वेगळी आहेत. महायुती मजबूत झाली, स्थानिक पातळीवर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख Anandrao Pawar उरण ईश्वरपूरमध्ये प्रचंड प्रभावशाली बनले आणि महाविकास आघाडी तुटल्यानंतर अनेक जुनी आकस पॅटर्नवर यायला लागलेले आहेत. या घडामोडींमुळे जयंतरावांसाठी रणांगण आधीच अवघड झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या काळात Jayant Patil यांनी नगरपालिका आणि तालुक्यात विकास कामं, निधी, राजकीय संतुलन यावर मोठा नियंत्रण ठेवला होता. या काळातच त्यांनी Anandrao Pawar यांना काही निर्णयांमध्ये कोंडीत पकडल्याच्या चर्चा झाल्या. त्यामुळं या दोघांमधील संघर्ष तेव्हाच सुप्तरित्या तयार झाला होता. आता निवडणूक आल्यावर हा संघर्ष प्रत्यक्षात उघडपणे झळकू लागलाय. यंदा महायुतीने उरण ईश्वरपूरमध्ये Jayant Patil यांच्या विरोधात एकत्रित मोर्चा उभारलेला आहे आणि या मोर्चाचे नेतृत्व जोरदारपणे करत आहेत ते म्हणजे Anandrao Pawar.
त्यांच्या प्रभागात त्यांनी गेल्या काही वर्षात केलेली कामं, समस्या हे ऐकून घेतलेल्या गाठीभेटींसाठी आणि प्रत्येक छोट्या मोठ्या कामात लोकांना साथ देण्यामुळं त्यांचा प्रभाव अनन्यसाधारण वाढलेला आहे. लोकांचे पवार म्हणून ओळख मिळवलेल्या या नेत्यामुळं महायुतीला या प्रभागात थेट बळ मिळालेलं आहे. या परिस्थितीत Jayant Patil यांनी आपला डाव पलटण्यासाठी नवीन प्रयोग केलेला आहे आणि तो प्रयोग म्हणजे संग्रामसिंह पाटील यांना उमेदवारी देणं. संग्रामसिंह हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष दिलीप पाटील यांचे पुत्र आहेत. पाटील कुटुंबाची पकड आर्थिक सामाजिक दृष्ट्या चांगली असली तरी ते मूळचे वाळव्यातील. ईश्वरपूरमध्ये ते स्थायिक झाले असले तरी स्थानिक पातळीवर त्यांचं अस्तित्व मर्यादित आहे. तरीही त्यांना प्रभागातील सर्वात महत्त्वाच्या जागेवर उभं करून Jayant Patil यांनी Anandrao Pawar यांच्या प्रभावाला तोड देण्याचा प्रयत्न केलाय. पण हा डाव परिणामकारक ठरेल का, हा मोठा प्रश्न आहे. कारण पवार यांच्या बुरुज जो आहे तो फक्त राजकीय नाही, तो सामाजिक आहे, तो भावनिक आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो सुसंगत कामांवर आधारलेला आहे. पवारांनी वर्षानुवर्ष लोकांशी जोडलेली नाळ आणि त्यांच्यावरचा विश्वास हा संग्रामसिंह पाटील यांच्या नव्या प्रतिमेपुढे जड जातोय. महायुतीनेही पवारांच्या पाठीशी ताकद लावलेली आहे. शिंदे गट, भाजप आणि स्थानिक नेत्यांचा एकत्र पाठिंबा मिळाल्यामुळं पवारांची बाजू अधिक मजबूत होताना दिसते. यामुळे सध्या सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे की Jayant Patil यांनी टाकलेला आयात उमेदवार यांचा फासाही फारसा प्रभावी ठरणार नाही. संग्रामसिंह पाटील यांना पवारासारखा जनाधार मिळण्यासाठी किमान काही वर्षांची प्रतीक्षा कामाच्या माध्यमातून गुंतवणूक करावी लागणार आहे. त्यांच्याकडे नाव आहे, संसाधन आहे, राजकीय आशीर्वाद आहे, पण जनतेशी असलेली भावनिक नाळ आणि संकटात धावून जाण्याची प्रतिमा ही दोन्ही गोष्टी फक्त Anandrao Pawar यांच्या गोटात आहे. म्हणूनच उरण ईश्वरपूरची लढत अधिक रंगतदार, अधिक तापलेली आणि अधिक प्रतिष्ठेची बनलेली आहे. Jayant Patil यांच्यासाठी ही निवडणूक फक्त एका जागेची नाही, ही त्यांच्या सांगली जिल्ह्यातील दशकभराच्या राजकीय वर्चस्वाची पुनर्परीक्षा आहे. दुसरीकडे आनंदराव पवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे स्वतःची ताकद सिद्ध करण्याची आणि Jayant Patil यांच्यासमोर आपल्या नेतृत्वाची मोहर ठोकण्याची. उरण ईश्वरपूरचा निकाल केवळ नगरपालिका ठरवणार नाही, तो सांगली जिल्ह्यातील पुढील राजकीय समीकरण कोणाच्या बाजूने झुकणार हे ठरवणार आहे. महायुतीच्या खांद्यावर बसलेले पवार आणि त्यांना रोखण्यासाठी उभे केलेले पाटील या दोन शक्तींचा थेट संघर्षामुळं हा प्रभाग संपूर्ण जिल्ह्यातील सर्वात हाय व्होल्टेज राजकीय रणांगण बनलेला आहे. आता या लढतीचा निकाल कोणाच्या बाजूने जातो हेच संपूर्ण सांगलीमध्ये उत्सुकतेने पाहत आहे.
त्यामुळे तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.